गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. जो आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातो, तोच खरा गुरु. नमस्कार, मी प्रियंका, सोल spiritual मध्ये आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया गुरुपौर्णिमेचा इतिहास आणि संपूर्ण माहिती. तर गुरुपौर्णिमा हा हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मात साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे. हा दिवस गुरु म्हणजे शिक्षक, आध्यात्मिक मार्गदर्शक यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. हिंदू पंचांगानुसार हा दिवस आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेचा उगम प्राचीन हिंदू ग्रंथांमध्ये आढळतो. या दिवशी महर्षी वेद व्यासांचा जन्म झाला, म्हणूनच या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. वेद व्यासांनी चारही वेदांचे वर्गीकरण केले आणि अनेक पुराणांची रचनाही केली. त्यांना हिंदू धर्मातील पहिले गुरु मानलं जातं. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे गुरु आहेत. गीतेच्या उपदेशातून अर्जुनाला धर्म, कर्म आणि भक्ती यांचा मार्ग दाखवला गेला. गुरुपौर्णिमा हा गुरु शिष्य परंपरेचा गौरव करणारा दिवस. बौद्ध धर्मात असं मानलं जातं की भगवान गौतम बुद्धांनी आपल्या पहिल्या पाच शिष्यांना या दिवशी सारनाथ येथे धर्मोपदेश म्हणजेच धम्मचक्र प्रवर्तन दिले, म्हणून बौद्ध धर्मियांमध्ये गुरुपौर्णिमा अत्यंत महत्वाची आहे. जैन धर्मात भगवान महावीर यांच्यानंतर त्यांच्या पहिल्या शिष्यांनी या दिवशी श्रवण बेलगोळा येथे चातुर्मास सुरू केला. त्यामुळे जैन धर्मातही हा दिवस पूजनीय आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंना वंदन करून त्यांच्या मार्गदर्शनासाठी आभार मानायचा हा दिवस. या दिवशी अनेक साधक आपल्या आध्यात्मिक गुरूंकडे ध्यान व साधनेत वेळ घालवतात. गुरुपौर्णिमा शिक्षण प्रणाली आणि शिक्षक यांचा सन्मान करणारा सण. आता गुरुपौर्णिमा कशी साजरी केली जाते हे बघू. या दिवशी गुरूंचं पूजन केलं जातं, वेद पठण, भजन, ध्यान, सत्संग आयोजित केला जातो. शिष्य गुरूंना गुरुदक्षिणा अर्पण करतात. काही ठिकाणी विद्यार्थी गुरुकुल परंपरेनुसार व्रत पाळतात. थोडक्यात गुरुपौर्णिमा आपल्याला स्मरण करून देते की ज्ञानाचा प्रकाशच जीवनात खरी प्रगती घडवतो. प्रकाश देणारे दीप तुम्ही, ज्ञानगंगेचा वाहता झरा तुम्ही, पावलो पावली मार्गदर्शन दिले तुम्ही, अज्ञान माझे घालवले तुम्ही, सत्याचा दाखवला रस्ता तुम्ही, केवळ पुस्तकांचे पान नाही तर जीवन जगण्याचे दिले धडे तुम्ही. गुरुपौर्णिमा हा दिवस कृतज्ञतेचा, गुरुपौर्णिमा हा दिवस कृतज्ञतेचा, वंदन तुम्हाला हे गुरुराया, वंदन तुम्हाला हे गुरुराया. सोल spiritualच्या सर्व रसिक प्रेक्षकांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या soul spiritual YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.